नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील कांडेकर ब्रह्मांड क्रिएशन चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण खणाच्या साडीचा फेटा या दगडूशेठ हलवाई गणपतीला आपण बांधून दाखवणार आहोत. आणि विशेष म्हणजे काही कारखानदारांना फेटा बांधता येत नाही, तर मग गणपतीला घरच्या घरी फेटा बांधायचा तरी कसा, तो आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग बघूयात आपण हा नऊवारी खणाच्या साडीचा फेटा बांधायचा तरी कसा. हे बघा, आता हा फेटा खूप मोठा घेतला मी. मूर्ती 2.5 ते 3 फुटाची मूर्ती आहे. हे बघा, घरच्या घरी एकदम तुम्ही बांधू शकता. नऊवारी साडीचा, खणाचा, कुठलाही पैठणी साडी कुठलाही बांधू शकता. आता हे बघा, हा भरपूर मोठा सोगा आहे, तर मी काय करतोय, हा बॅक साईडला टाकून देतोय असा, म्हणजे अडकून ठेवतोय. ठीक आहे, ओके. तर काय करायचंय आता, हे मूर्ती हे असतं ना, हा इथून ह्या साईडने घ्यायचं केव्हा पण घेताना. आणि काय करायचं, हे असा गोल पीळ आला पाहिजे त्याचा छानसा असा, हे लांबून पिळून घ्यायचं असं एकदम. हे बघा, हे असे असा पीळ घ्यायचा इथून नॉर्मली. ठीक आहे. हे बघा, हे परत इथून पिळून घ्यायचं आहे. जसं आपण रेग्युलर फेटा बांधतो ना तसाच बांधायचा आहे. फक्त असं मूर्तीचा फेटा बांधताना जरा एकदम सावकाश बांधावा लागतो, पीळ वगैरे एकदम व्यवस्थित आले पाहिजे असं. तर काय होतं, सटकतं, त्यामुळे इथे हे करून घ्यायचं. आता फेटा सटकू नये म्हणून मी काय करतोय मित्रांनो, माझ्याकडे ग्लू गन आहे, मी ग्लू गन मूर्तीला लावत नाहीये. तर हा माझा फेटा आहे ना, ह्या फेट्याला मी फक्त थोडंसं नॉर्मल चिटकून देतोय. आता बऱ्याच जणांचं म्हणणं असं असतं की ग्लू गन मूर्तीला लावायची नाही वगैरे, चिटकवायचं नाही वगैरे. मला पण ते पटतंय, पण मी ते लावलेली फक्त फेट्याला लावली का तर सटकू नये म्हणून. ठीक आहे ना. तर बघा, ह्या पद्धतीने आता 2 पीळ झालेले आहेत. आता हा एक पीळ आपण काय करायचं, असं हे करून घ्यायचं आहे, बारीक पीळ करायचं फक्त मित्रांनो एवढंच. तुम्ही जेवढे पीळ गोल आणि छान करणार सुंदर, तेवढा फेटा सुंदर दिसतो. आणि घरच्या घरी बांधा फेटा. आणि जरी तुम्हाला जमला नाही तर आमच्याकडे रेडीमेड ऍडजस्टेबल फेटे सुद्धा आहेत. आता हे धरण्यासाठी एक कोणीतरी व्यक्ती लागतेच.
हे बघ, 3 पीळ झालेले आहेत. आणि हा जो फेटा आपण बांधतोय हा समोसा पॅटर्नचा फेटा आहे. तर दाखवतो समोसा पॅटर्न कशाला म्हणतात. तुम्ही हा प्रकार बऱ्याच गणपती बाप्पांना हा फेटा बांधला जातो आणि खूप सुंदर आणि खूप छान वाटतो तो. तो समोसा पॅटर्नचा फेटा आपण लालबागच्या गणपती बाप्पाचा पाहिलेला आहे तुम्ही. हे बघा, आता हे कापड खूप मोठं झालंय तरी पण आपण करूयात, काही हरकत नाही. इथे पण थोडंसं मी चिटकून देतो. हे बघा, आता हा खणाच्या साडीचा फेटा आहे, समोसा फेटा म्हणतात मित्रांनो याला. अजून आपण एक लेअर घेऊयात, म्हणजे कापड बरोबर पुरेल. काय होतं मित्रांनो, थोडंसं स्किप करत करत जर तुम्हाला हे जर केलं तर पण फेटा लक्षात येणार नाही कसा बांधला ते, म्हणून मी एकदम स्लो आणि व्यवस्थित दाखवतो तुम्हाला. नाहीतर तसंही एकदम फास्टमध्ये पण आपण दाखवू शकतो, पण तो फेटा लक्षात येणार नाही तुमच्या, मग कसा बांधला, कुठून काय हे केलं. काय 5-1 मिनिटं जातात, पण मग फेटा व्यवस्थित बांधता येईल आपल्याला. आणि गंमत काय होती माहिती का मित्रांनो, तर आपण एकदा बांधायचा प्रयत्न करतो पण ते जमत नाही, मग आपण विषय सोडून देतो. पण तुम्ही 2-3 वेळेस जरी ट्राय केलं ना, 100% तुम्हाला जमेल. तर मित्रांनो आता ही शेवटची पट्टी, समोसा फेटा कशाला म्हणतात ते बघा. आता तुम्ही काय करायचं, हा पेपर घ्यायचा, पेपरमध्ये टाकायचा आहे. आता एवढा असा पेपर घ्यायचा आहे, ज्या काठाच्या बाजूला इथं पेपर घ्यायचा आहे, असं टाकून द्यायचा आतमध्ये इथपर्यंत. आणि जेवढा पाहिजे ना तेवढा आपण हे करायचा आहे तो. हे बघा, आता काय करतोय मी, हा निम्मा पेपर कापून टाकतोय. ठीक आहे, हा पेपर कापून टाकलेला आहे. आता याची पट्टी तयार करतो मी. हे बघा, ही पट्टी अशी तयार करायची इथे बरोबर. ठीक आहे, अशी बरोबर इथे घ्यायची बाप्पाच्या लास्ट त्याच्यावरून आणि ऍडजस्ट करायची.
दिसतंय मित्रांनो तुम्हाला, ही पट्टी अशी ऍडजस्ट करायची आहे. हा पेपर अजून जास्त होतोय तर मग काय करायचं, अजून कट करायचा. ठीक आहे. आणि हा जो आहे आपला पेपर आणि आपण समोसा फेटा करणार आहोत, हा आणखीन आतमध्ये थोडासा घालून घेऊ, फिनिशिंग करून घेऊयात त्याची. आणि नंतर काय करायचं, हा इथे असा खोचून द्यायचा आहे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, हे पीळ बांधताना पण एकदम पॅक आवळायचे नाही, म्हणजे जागा ठेवायची आहे. याला म्हणतात समोसा फेटा. आता हा आपण समोसा काढलेला आहे आणि हा काय करायचा, हा तुरा बघा. आता मित्रांनो मी तुम्हाला मूर्ती थोडीशी सरकवतोय तुम्हाला दिसण्यासाठी. हे बघा, हे इथं खोचून द्यायचे, थोडंसं हे करायचंय या पद्धतीने, थोडंसं ऍडजस्ट करायचं, इथं थोडंसं झाकून द्यायचं. आता आपण याला काय लेस वगैरे लावणार नाहीये मित्रांनो. आता हे बघा, हा समोसा झाला, याची फिनिशिंग आपण आता करून घेऊ. हा तुरा आहे, तुम्हाला दिसत असेल तर मित्रांनो, हे बघा व्यवस्थित एकदम आपण हे केले, फिनिशिंग काढली त्याची. पेपरमुळे काय होतं, एकदम कडक फिनिशिंग येते त्याची. आपण आता एक काम करूयात, माळ लावून घेऊयात. हे बघा, ही बाजार कुठेही मिळते. या पद्धतीने हा खणाचा समोसा फेटा. तर समोसा का म्हणतायत, तर हा हे टोक जास्त आहे ना, म्हणून त्याला समोसा म्हणतायत. आणि आता आपण काय करूयात, हा तुरा आपण सोडून हे करूया, थोडंसं जवळ कॅमेरा. हा तुरा बघा, हा तुरा आपण इथं सोडलेला. आता काय स्टेपलर मारतो, स्टेपलर मारून आपण हा फिक्स करून टाकूया.
मित्रांनो, काही अवघड नाहीये, तुम्ही घरच्या घरी फेटा बांधू शकता. एकदम सोपी पद्धत आहे. आणि जर नाही जमलं तर आमच्याकडे ऍडजस्टेबल फेटे सुद्धा आहेत की जे आम्ही तुम्हाला देऊ शकतो गणपती बाप्पाला लावायला. आता आपण ब्रोच तर माळ लावायची तर माळ सुद्धा आपण लावू शकतो अशी, पण मला वाटत नाहीये इथं माळ लावायची गरज आहे, कारण की आपण आता हे इथेही अशी लावू शकतो, इथेही लावून अशी हे करू शकतो, पण आपण आता हे लावलेलं आहे, हे छान वाटतंय, काही गरज नाहीये. आपण ब्रोच लावूया फक्त आणि फेदर लावूयात. तुम्हाला पाहिजे तिथे तुम्ही फेदर हे ब्रोच लावू शकता बरं का मित्रांनो. हे बघा, फिनिशिंग करून घ्या. मित्रांनो, हा झाला समोसा फेटा. आपण खणाच्या साडीचा फेटा आपण दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाला बांधलेला आहे. तर माझा व्हिडिओ आवडलाच असेल आणि हा त्यावरून पण आणि पैठणी आणि नऊवारचे फेटे आपल्याकडे ऍडजस्टेबल सुद्धा आहेत. आणि यानंतरचा व्हिडिओ तुमच्यासाठी खास गणपती बाप्पाला कृष्णाची पगडी कशी लावायची, कशी बांधायची आणि डेकोरेशन कसं करायचं हा व्हिडिओ पाहायचा असेल तर माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.